कार्यक्रम आता केलेला आहे. ओव्हरऑल पूर्ण पोलीस स्टेशन, नवीन पोलीस स्टेशनचं बांधकाम होणार आहे. त्याच्यासोबत 48 टाईप 2 क्वार्टर्स, जे टाईप 2 म्हणजे कॉन्स्टेबल राहण्यासाठी जे असतात ते टाईप 2 म्हणतात. टाईप 3चं 2 क्वार्टर्स, ज्यामध्ये अधिकारी म्हणजे खास करून PI किंवा API राहण्यासाठी, आणि टाईप 3, टाईप 4 म्हणजे जे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, त्याच्यापैकी इथं SDPOचं हेडक्वार्टर्स असल्यामुळे SDPOसाठी निवासस्थान देखील इथं बांधण्यात येणार आहे. म्हणजे SDPOचं तर ऑफिस आहेत ऑलरेडी, म्हणून इथं पोलीस स्टेशन आणि त्याच्यासोबत रेसिडेन्ससाठी 48 कर्मचारी, 2 अधिकारी आणि एक SDPO दर्जाच्या अधिकाऱ्यांचं निवासस्थान बांधकाम इथं नाशिकच्या एक कंपनीनं त्यांना बांधकामाचं काम भेटलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट. ही कंपनी जे 18 महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण काम करणार आहे. सर खरं सर सर्व लोकांना असं सांगायचं असेल तर म्हणजे मला खूप जास्त श्रेय त्यांनी PIने दिलेलं आहे. म्हणजे प्रपोजल पाठवायचं आमचं काम असतं. प्रपोजल तर म्हणजे भरपूर ज्या ज्या ठिकाणी म्हणजे जुन्या इमारत आहे ही सर्व गोष्टी आम्ही पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल जे महाराष्ट्र पोलीस हाऊसिंगकडं माझ्या माहितीप्रमाणे 350-400 प्रपोजल्स आहे. त्याच्यापैकी म्हणजे पाचोरा निवडावा किंवा कुठे निवडावा ही ती पूर्णपणे लोकल लोकप्रतिनिधीचं का त्यांचं मेहनत असतं आणि त्यांचं जे काही मेहनत घेतलेलं आहे, तुम्ही 350-400 प्रपोजलपैकी पाचोरा निवडलं, त्याचे डेफिनेटली पूर्णपणे श्रेय आणि योगदान सर्व आमदार साहेबांचं जाईल. त्यांनी जे काही पाठपुरावा केलेला आहे त्यांनी सर्व पाठपुरावा करून ही आपलं पाचोराचं का पोलीस स्टेशन आणि इमारत आणि सर्व निवासस्थानाचं पूर्ण काम त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे. आणि त्याच्याबद्दल सर जळगाव पोलिसांतर्फे, महाराष्ट्र पोलिसांतर्फे आपल्याला खूप खूप आभार व्यक्त करतो सर. आता पाचोरात ह्याच्यापूर्वी पहिलं आलं पाचोरा पोलीस स्टेशन सर्व पाहिल्यानंतर मला वाटलं पाचोराचं पोलीस स्टेशनचं पूर्ण अवस्थाच खूप वाईट आहे. म्हणजे ठीक आहे, बाकी ठिकाणी जे काय आतमध्ये मुद्देमाल रूम किंवा असे बाकी रूम जे ठीक आहे चांगलं नसेल तर चालते, बट जे लोक प्रत्येक लोक जे येऊन म्हणजे पहिला सर्वांना पहिला येऊन बसतात ठाणे हवालदार कक्ष, ती तरी नीट राहायला पाहिजे, जेणेकरून लोकांचं इम्प्रेशनमध्ये कोणी असं भूत बंगल्यासारखं वाटलं नाही पाहिजे. म्हणून ते तेवढंच एरिया आम्ही चांगलं करून घेतलेलं आहे. बट चांगलं करून घेतलं तेवढंच म्हणजे 2-4 महिन्यामध्ये आपलं प्रपोजल पण सँक्शन झालं, सर्व गोष्टी चांगलं झालेलं आहे. बट इकडनं 18 महिना कालावधीनंतर इकडं आल्यानंतर सर म्हणजे ही एवढंच आम्ही प्रयत्न करणार की म्हणजे पोलीस स्टेशन म्हटलं की तुम्हाला खूप गाड्या पडून असतं, खूप जुन्या मुद्देमाल पडून असतं, ही सर्व क्लिअर करूनच इकडं एकदम स्वच्छ हातात इकडे येणार आहे. म्हणजे जेणेकरून म्हणजे नवीन इमारत झाला, नवीन कंपाऊंड झाला, त्या कंपाऊंडमध्ये कोणताही घाण राहणार नाही, ही आमचं जबाबदारी आहे. आणि पूर्ण जे काही कागदपत्र म्हटलं की खूप खूप असं 50 वर्षापासून कागदपत्र असतं, हे सर्व क्लिअर आता ऑलरेडी केलेलं आहे. इथं येण्यापूर्वी सर्व सॉर्ट आउट करून या इमारतीत येतो आणि आलं की म्हणजे प्रत्येकांना वाटलं पाहिजे जेवढं खर्च करतायत, खूप खर्च करते, 20 एक करोड खर्च करते. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये आलं किंवा एखादी कॉर्पोरेट चांगला ऑफिसमध्ये आलं म्हणून लोकांना देखील म्हणजे चांगलं वाटेल, अशी आम्ही अशी मेंटेन करायची भविष्यात देखील आम्ही प्रयत्न करतो सर. आणि जे काही जे काही इकडं कामानिमित्त जे काही छोटी मोठे अडचण असतील ते दूर करून वेळेवर जे दिलेल्या टाईममध्ये काम परिपूर्ण होईल अशा मी प्रयत्न करतो. जिल्ह्यामध्ये पाचोरा पोलीस, पाचोरा तर हे आहेत, म्हणजे अजूनही ठिकाणी म्हणजे शासनाने आम्हाला सँक्शन केलेलं आहे. आपलं जिल्हा हेडक्वार्टरमध्ये जवळपास आता 300 क्वार्टरचं काम चालू आहे. म्हणजे 2-4 वर्षापूर्वीच 250 क्वार्टर कंप्लीट करून 5 टॉवर कंप्लीट केलेले होते. आणि जसं पाचोराचं जुन्या इमारत होतं, त्याच पद्धतीचं चोपडाचं देखील म्हणजे जुन्या होत्या, त्या चोपडाचं देखील म्हणजे चांगलं नवीन इमारतचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्याच्यासोबत चाळीसगावचं देखील म्हणजे आता प्रपोजल एकदम अंतिम टप्प्यात आहे. 2-4 महिन्यामध्ये त्याचं देखील काम सुरू होतील. सर, आपला सध्यामध्ये सर भडगाव एक त्यांचाही पोलीस स्टेशनचा अवस्था थोडा प्रॉब्लेमॅटिक आहे. त्यांचं तुम्ही जरा तुमचं जरी थोडा प्रयत्न केला की डेफिनेटली ती पण चांगलं नवीन काम होईल. म्हणजे एरियामध्ये ऑलमोस्ट जिल्ह्यामध्ये सर 4-5 असं अजूनही म्हणजे एकदम जुन्या स्ट्रक्चर्स आहे. त्याच्यापैकी आता पाचोरा तर होत आहेत, भडगाव जरी करून घेतलं म्हणजे पिंपळगाव तर आहेत सर, म्हणजे व्यवस्थित आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही खूपच प्रॉब्लेमॅटिक असं काही वाटत नाही आहे. थोडा 2-4 क्वार्टर्स बांधला तिथं तेवढं काम पूर्ण होऊन जाईल तिथलं थोडं रिपेअरिंगचं काम. बाकी कासोदा तरी चांगलाच आहे, म्हणजे त्याच्यामधला काही प्रश्न नाही आहे. बाकी सर्व ठिकाणी आहेत सर, फक्त भडगाव पोलीस स्टेशनचं थोडी तुम्ही प्रयत्न करून जर पोलीस स्टेशनचं सँक्शन करून घेतलं DPDC through किंवा म्हणजे सेंट्रली पोलीस हाऊसिंग थ्रू आमचं चांगलं.